दादरमध्ये महायुतीचा महासंकल्प मेळावा पार पडतोय. माजी आमदार किरण पावसकरांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावर टीका केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची मशाल ही भिजली आहे असं किरण पावसकर यांनी म्हटलंय. शिवसेनेचे माजी आमदार, सचिव आणि प्रवक्ता किरण पावसकर यांनी ही टीका केली आहे. त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी. पाहूया.
पंतप्रधान नरेंद्र मोदी अगदी थोड्याच वेळात जे आहेत दादर येथील शिवाजी पार्क मैदानासाठी सभेवर येणार आहेत. त्याआधी आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे सचिव प्रवक्ते किरण पावसकर. नेमकं जाणून घेऊयात त्यांच्याकडनं शिवसेनेने कशा पद्धतीची तयारी केलेली आहे या सभेसाठी. साहेब, काय सांगाल, शिवसेनेने कशी पद्धतीची तयारी केली आहे?
शिवसेनेची असलेली तयारी, भाजप शिवसेना महायुतीची ही सभा होते आणि या सभेची सर्व तयारी आपण बघताय. लाखोंच्या संख्येने येणारी, म्हणजे ही जागा कदाचित अपुरी पण पडेल अशा पद्धतीने येणारी सर्व लोकं आहेत. आणि एक हे पवित्र शिवतीर्थ आहे, ज्या शिवतीर्थावर अनेकदा म्हणजे बाळासाहेबांनी, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसवर एवढे विचारांचे आसूड ओढलेले आहेत, त्याच जागेवर पहिल्यांदाच आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, त्याचबरोबर आमचे राज ठाकरे आज पहिल्यांदा ह्या व्यासपीठावर येत आहेत. त्यामुळे लोकांमध्येही एक उत्सुकता आहे की जे व्यासपीठ, जे पवित्र शिवतीर्थ शिवसेना प्रमुखांनी गाजवलं आहे, तेच आज पुन्हा त्याच्यातनं तुम्हाला दिसून येईल. आणि या शिवतीर्थावर अगदी स्पष्ट शब्दात सांगायचं तर ते लोक टोमणे आणि टक्के मारत राहिलेले आहेत, लोकांवर आरोप करत बसलेले आहेत की आम्हाला हे मिळालं नाही, आम्ही आज आमची सभा इकडे घेणार होतो वगैरे. पण हे शिवतीर्थ खऱ्या अर्थानं पवित्र आहेत. बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळे हे पवित्र राहिलं आहे. याचं कारण सध्या बदललेले विचार जे उद्धव ठाकरेंचे आहेत आणि उद्धव ठाकरे ज्यांच्याबरोबर गेलेत, मुघल सरकारबरोबर जे गेलेत ना, त्याच्यामुळे हे शिवतीर्थ पवित्र राहणं गरजेचं होतं आणि ते पवित्र राहिलेलं आहे.
तर आपल्यासोबत होते किरण पावसकर. त्यांनी मनसेला जे मैदान दिलं त्याच्यावर सुद्धा भाष्य केलं आणि त्यांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे की उबाठाची जी मशाल आहे ती विझलेली आहे आणि फक्त दुकानदारी चालू ठेवण्यासाठी उबाठाने जे आहे या इलेक्शनमध्ये सामोरं जाताना दिसून येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेंद्र पवारसोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.